पावसाळा सुरू झाला की पर्यटकांना वेध लागते ते पर्यटनाचे आणि अनेक अशी पर्यटन स्थळे महाराष्ट्रामध्ये आहे ज्या ठिकाणी पाऊस आल्याने संपूर्ण परिसर हिरवाईने नटलेलं असतो त्याचबरोबर अनेक धबधबे प्रवाहित होतात असं एक एक पर्यटन स्थळ म्हणजे एक नावाजलेलं पर्यटन अहमदनगर जिल्ह्यातील बंडादारा आणि घाटघर परिसरातील हा पर्यटन स्थळ आहे आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर राज्यभरातील व राज्याच्या बाहेरीलसुद्धा अनेक पर्यटक या भंडारदरा परिसरामध्ये हजेरी लावण्यास आणि या ठिकाणी पर्यटनाला येण्यास जे आहे तर प्राधान्य देतात आणि आपण या ठिकाणी जर पाहिलं तर गेल्या काही दिवसांपूर्वीच जे आहे तर या ठिकाणी भंडारदरा परिसरामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या परिसराने आता रूप जे आहे तर बदललेलं आहे संपूर्ण परिसर जे आहे तर हिरवाईने नटलेला आहे हिरवा शालूस या ठिकाणी आपल्याला जणू दिसून येतो आहे त्याचबरोबर संपूर्ण परिसरामध्ये एक वेगळंच जे आहे तर या चित्र जे आहे तर निसर्ग चित्र या ठिकाणी पाहावयाच मिळत असल्याने पर्यटक जे आहे तर या ठिकाणी आता येण्यास सुरुवात झालेली आहे अनेक धबधबे पावसामुळे आता प्रवाहित झालेले आहे काही दिवसांपूर्वी म्हणजे मागच्या वर्षी मागच्या काही वर्षांपूर्वी या ठिकाणी वैशाली धबधबा हा सुरू झालेला होता आणि हा धबधबा देखील आता पावसाच्या आगमनानं त्याचे हा धबधबा प्रवाहित झालेला आहे आणि एक असा सुंदर असं दृश्य या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे जे धबधबा जे येणारं पाणी आहे ते पाणी या ठिकाणी खाली पडताना एक वेगळंच जे आहे तर संगीत आपल्याला ऐकायला मिळतो आहे आणि वैशाली धबधबा हा आता प्रवाहित झाल्याचं चित्र आपल्याला पाहावंयचं मिळत आहे आपण जर बघितलं तर पावसाचा जोर सध्या भंडारदरा आणि घाटघर परिसरामध्ये वाढतो आहे आणि त्यामुळे वैशाली धबधब्याबरोबरच अनेक धबधबे जे छोटे मोठे धबधबे आहे ते प्रवाहित झाल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे आणि पावसाला पावसाचा वेग सध्या वाढतो आहे त्यामुळे आगामी काही दिवसांमध्ये देखील आता संपूर्ण जे मोठे धबधबे आहे ते देखील या ठिकाणी प्रवाहित होणार आहे आणि त्याचबरोबर या परिसरामध्ये जे ध धबधबे प्रवाहित होते वैशाली धबधब्याच्या शेजारीच भात आवणीच्या कामाला देखील या ठिकाणी जे आदिवासी शेतकरी आहे त्यांच्या वतीनं आता सुरुवात करण्यात आलेली आहे एकंदरीत आपण जर बघितलं तर पावसाचा जोर वाढल्याने या ठिकाणी शेतकरी बांधवांच्या देखील आता कामाला सुरुवात झालेली आहे आणि भात आवणीच्या कामाला वेग आल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे पावसाचा जोर वाढल्याने या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये हिरवाई पसरलेली आहे त्याचबरोबर जे अनेक छोटे मोठे धबधबे आहे ते प्रवाहित झालेले आहे आणि त्यामुळे कुठेतरी जे पर्यटक आहे ते पर्यटक आता येण्यास सुरुवात झालेली आहे बात आवडीच्या कामाला सुरुवात झालेली आहे एकंदरीत आपण जर बघितलं तर पावसाच्या आगमनाने हे सर्व संपूर्ण चित्र जे आहे बदललेलं आहे आणि आगामी काही दिवसांमध्ये असंच पाऊस जर सुरू राहिलं तर मोठ्या प्रमाणात पर्यटक या ठिकाणी येतील आणि संपूर्ण भंडारदारा परिसर जे आहे तर पर्यटकांसाठी एक आकर्षणाचं केंद्र बनल्याचं चित्र या ठिकाणी पाहावस मिळत आहे मोबिन खान भंडारदारा अहमदनगर